बुलढाण्यात अवकाळीचा मोठा तडाका मोठ्या प्रमाणात झाडांची पडझड बुलढाणा जिल्ह्यातील विविध भागात काल सायंकाळच्या सुमारास वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस पडला बुलढाणा मोताळा सिंदखेड राजा देऊळगाव राजा शेगाव खामगाव जळगाव जामोद आणि मलकापूर शहरात विजांचा कडकडाट आणि तुफान वादळी वाऱ्यासह पाऊस बरसला आहे वादळी वाऱ्यामुळे मलकापूर सोलापूर महामार्गावर दाताळा नजीक असलेला टोलनाका अक्षरशः उडून गेला मात्र सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झाली नाही शिवाय वाऱ्यामुळे बऱ्याच ठिकाणी मोठमोठी झाडे उन्मळून रस्त्यावर पडली आहेत अनेक ठिकाणी झाडे विद्युत तारांवर पडल्याने तारा तुटल्या त्यामुळे विद्युत पुरवठा खंडित झाला आहे तर ग्रामीण परिसरात अनेक घरांची पडझड झाली आहे शिवाजी पैसोडे उपसरपंच मानेगाव तालुका जळगाव जामोत आज संध्याकाळी सहा वाजता मानेगाव मध्ये चक्रीवादळ येऊन बहुतांश घरा घरांवरील लौ, छत्तावरील जे तीन पत्रे आहेत ते उडून जाऊन एक अक्षरशः एक दहा वर्षाचा लहान मुलगा सोहम तायडे म्हणून त्याला जबर डोक्याला मार लागला व त्याला सिल्वर सिटी खामगाव येथे भरती करण्यात आलेला आहे व गावामध्ये इतर सर्व विजेचे पोल पडून बहुतांश नुकसान झालेले आहे संपूर्ण गावामध्ये विजेचे पोल पडून इतरत्र सर्व गावात तार पडलेले आहे व इतर झाड पडून बहुतांश नुकसान झालेले आहे व घरांवरील छत्रे पडून नुकसान झालेलं असल्यामुळे महसूल प्रशासनास माझी विनंती आहे की त्यांनी गावात येऊन पंचनाम्या करून त्यांना तत्काळ मोबदला देण्यात यावा लोकनायक न्यूज